नमस्कार.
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 माझे नाव गौरी.
माझे नाव सारिका. माझे नाव दीपाली.
माझे नाव प्रतीक्षा.
मानसी. सोहम.
हर्षल गणेश अकोलकर.
तुझं?
माझं नाव श्रेया.
ठीक आहे. आज आपण आहे ना गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे
C C city.
ठीक आहे.
सिटी.
हो, मग आता ऐकायची ना?
हो.
हा, यस.
एका गाडीवर खूप भाज्या ठेवल्या होत्या.
हा.
भाज्या आपसापसात बोलत होत्या.
हा.
काय? एका गाडीवर भाज्या ठेवल्या होत्या खूप साऱ्या आणि त्या भाज्या आपसापसात बोलत होत्या. पण भेंडी आज खूप उदास होती. काय होती भेंडी? उदास होती, नाराज होती.
उदास होती.
हो. भेंडीला खूप खुश करण्यासाठी सर्व भाज्या खूप प्रयत्न करत होतात.
हा.
मग दुधीने झोपून बासरी वाजवली. दुधी भोपळा माहिती ना भोपळा?
हो.
हां, तर दुधी भोपळ्याने काय केलं?
यस.
झोपून बासरी वाजवली. तरी पण भेंडी हसली नाही, तरी खुश नाही झाली भेंडी. मग वांगीने बसल्या बसल्या तबला वाजवला. काय केलं वांग्याने?
तबला वाजवला.
तबला वाजवला बसल्या बसल्या, तरीही भेंडी हसली नाही. मग मिरचीने विचार करू लागली की मी काय करू. मिरची विचार करू लागली का आता मी भेंडीला खुश करण्यासाठी काय करू. तिला गाता पण येत नव्हतं आणि वाजवताही येत नव्हतं, हो की नाही? मग भेंडीला काहीच येत नव्हतं. मग भेंडीने तरी पण काय प्रयत्न केला? प्रयत्न काय केला तिने? मिरचीने शी शी करून शिट्टी वाजवू लागली.
शिट्टी वाजवली.
कसं केलं भेंडीने, मिरचीने? शी शी. तिला शिट्टीच वाजवता येत नव्हती. शी शी केलं तिने शिट्टी वाजवून. मग काय झालं? मिरची खूप हसली. काय झालं?
मिरची खूप हसली.
मिरची ती शिट्टीचा आवाज ऐकतात मिरची खूप हसू लागली. सर्व भाज्या आनंदी झाल्या आणि नाचू लागल्या. छान गोष्ट आहे ना?
हा.
हां, मग मला सांगा बरं, सर्व भाज्या जेव्हा बसल्या होत्या तेव्हा कोणती भाजी नाराज होती?
भेंडी.
अच्छा, मग भेंडीला खुश करण्यासाठी दुधीने काय केलं होतं?
बासरी वाजवली.
झोपून बासरी वाजवली. नंतर वांगीने काय केलं होतं?
तबला वाजवला.
हो हो. पण मग मिरचीला गाता येत नव्हतं आणि वाजवता येत नव्हतं. मग मिरचीने काय केलं बरं?
शी.
काय केलं मिरचीने?
शी.
सीसी सिट्टी वाजवली. आणि मग सीसी सिट्टी ऐकताच काय झालं? भेंडीला हसू आले. म्हणून सर्व भाज्या काय झाल्या?
आनंदी.
आणि सर्व काय करू लागल्या?
नाचू लागले.
आवडली गोष्ट?
हो.
हा, यस.
ठीक आहे, ठीक आहे. आता thank you.
Thank you. Thank you.
ओ गोड ग.